Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
Buldhana बाजार समितीची वार्षिक आमसभा संपन्न. शेतकरी हिताचा विकास रथ पुढे नेणार, जालिंदर बुधवत. बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आतापर्यंत झालेली विकास कामे ही सर्व संचालक, कर्मचाऱ्यांच्या व शेतकऱ्यांच्या सहकार्य आणि विश्वासामुळे आलेली आहेत. हा शेतकरी हिताचा विकास रथ यापुढेही जोमाने पुढे नेणार, असे अभिवचन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जालिंदर बुधवत यांनी दिले. बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा एकोणतीस सप्टेंबरला उत्साहात पार पडली. या आमसभेला बाजार समितीचे संचालक लखन गाडेकर, संजय दर्डा, प्रशांत गाढे, शेषराव कांडजे, माणिकराव खांडवे, सुनील सोनुने, हरी सिनकर, सचिव वनिता साबळे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सरपंच, सहकारी सोसायटीचे अध्यक्ष, अडते व्यापारी, हमाल, मापारी व बाजार समितीचे कर्मचारी वृंद उपस्थित होते.